पार्थ पवार यांच्या जमीन व्यवहार आरोप प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी दिले चौकशीचे आदेश. तक्रार आल्यानंतर महारवतन आणि स्टॅम्प ड्युटी सुटीबाबतची चौकशी होणार, महसूल मंत्र्यांनी दिली माहिती. पार्थ पवार यांनी 1800 कोटींची जमीन 300 कोटींना खरेदी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पार्थ पवार यांच्यावर अंबादास दानवेंचा मोठा आरोप. पुण्यातील कोरेगाव पार्कातील महारवतनाची जमीन खरेदी केल्याचाही केला आरोप. पार्थ पवार जमीन खरेदी आरोप प्रकरणाची ईडी चौकशी करा, अंजली दमानिया यांची मागणी. महारवतन प्रकरणाची चौकशीसाठी सचिन खरात यांनी सुद्धा घेतली भूमिका. मनसे इंडिया आघाडीचा घटक नसल्यानं त्यांच्यासोबत युती करण्याचा प्रश्नच येत नाही. मनसेसोबतच्या युतीबाबत हर्षवर्धन सपकाळ यांचं मोठं विधान. महाविकास आघाडीतच संघर्ष पेटण्याची त्यामुळे शक्यता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज पुणे दौऱ्यावर. पालिका निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर राज ठाकरेंकडून पुण्यामध्ये मोर्चे बांधणी सुरू. निवडणुकीबाबत पदाधिकाऱ्यांशी साधणार संवाद. उद्धव ठाकरेंच्या मराठवाड्यातील पाहणी दौऱ्याचा आज दुसरा दिवस. धाराशिव, लातूरच्या शेतकऱ्यांशी संवाद. सरकारच्या मदतीवरून ठाकरेंनी केला हल्लाबोल. नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्राचं पथक मराठवाड्यामध्ये दाखल. आज मराठवाड्यातील नुकसानीचा आढावा घेणार. अनेक दिवसांचा उशीर आणि रात्रीच्या पाहणीवरून शेतकऱ्यांनी व्यक्त केली तीव्र नाराजी. सिंधुदुर्गात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये भाजपचा स्वबळाचा नारा. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतांच्या स्वबळाच्या मागणीला रवींद्र चव्हाणांचाही हिरवा कंदील. कामाला लागा, चव्हाणांनी दिल्या सूचना. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 36 याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार. प्रभाग आरक्षण, सीमांकन, मतदार याद्या यासह अनेक प्रश्न उपस्थित करत ही याचिका. सार्धशताब्दी वर्षानिमित्त मंत्रालयामध्ये उद्या वंदे मातरमचा समूहगान. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम होणार. वंदे मातरमचा वाद पुन्हा रंगण्याची शक्यता. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.